हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Dadar(East)ला manpasand शॉपला. आधी आपण घागरे जर पाहिले नसतील तर ती तुम्ही व्हिडिओ नक्की बघा manpasand शॉपची. आणि आता आपण स्पेशल बघणार आहे one piece गाऊन, जे तुम्ही लग्नांमध्ये, पार्टीमध्ये, स्पेशल ब्रायडलसाठी किंवा रिसेप्शनसाठी यूज करू शकता. तर आता आपण बघूया की इथं कशा रेंजपासून आणि काय काय भेटणार आहे ते बघूया. तर तुम्ही आधी पत्ता वगैरे सांगून द्या.
मग आपला दादर Hindmataमध्ये दुकान आहे, manpasand दुकानचं नाव आहे आणि फालकी रोडचं रोडचं नाव फालकी रोड आहे.
ओके,
Hindmata सिंगलाच्या तिकडे आपला दुकान आहे, manpasand दुकानचं नाव आहे. आता बघा मनासारखी तुम्हाला वस्तू दाखवतो. बघा मनपसंतमध्ये गाऊन, इंडो वेस्टर्नमध्ये पूर्ण हेवी हँडवर्कचा गाऊन आहे.
वाव,
बॉल गाऊन बोलतात त्याला. पूर्ण हँडवर्कने बॉल गाऊन, पूर्ण इंडो वेस्टर्न आहे.
काय नाव सांगितलं? ओके,
स्लीव्ज वगैरे पाहिजे लावून भेटणार आहे आणि पूर्ण असं पाहिजे कस्टमर्स करून भेटणार, अल्टर वगैरे सगळे करून भेटणार. Full heavy
तर किती Excel पर्यंत भेटेल इथं, म्हणजे येणाऱ्याला?
forty four forty four X L.
Forty four. Okay, तर बघा हा सुंदर असा
आणि टाइम असेल तर पूर्ण हाय हेवी साईज पण बनवून भेटणार. दोन महिने पाहिजे त्याच्यासाठी.
ऑर्डर द्यावी लागेल.
यस,
ओके, तर जे आहेत ते तर तुम्हाला आवडतीलच आणि अजून तुम्हाला जर पाहिजे असतील तर ते तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि जे पुढचे गाऊन येतील, one piece येतील, त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा.
हा फाय थाउजंडपासून स्टार्टिंग आहे गाऊनचे आपल्याकडे. हा हा फाय थाउजंड फाईव्ह हंड्रेडचा पीस आहे.
अच्छा अच्छा,
फुल हेवी घेर येणार, बॉल गाऊन, ह्याला पण बॉल गाऊन बोलतात. हेवी पार्टी वेअर कॉन्सेप्ट आहे. लग्नासाठी ब्रायडलला, नॉन ब्रायडलला पण घालू शकतात. पूर्ण रिसेप्शनला पण घालतात गाऊन, नॉन ब्रायडल पण घालू शकतात.
ओके. पाच हजारापासून तरी किती रेंज?
पूर्ण हेवी आहे. पाच हजारपासून स्टार्टिंग आहे, थर्टीपर्यंत गाऊन भेटेल तुम्हाला.
ओके, तर ज्यांना जसा पाहिजे तुम्हाला इथं भेटून जाईल, असं नाही की तीस हजाराचाच आहे.
हो, ह्याचा कलर वगैरे काहीतरी, हा बघा युनिक कलर आहे, काहीतरी वेगळा कलर आहे,
एकदम मस्त लाईट आणि थोडासा असा वेगळाच कलर आहे बघा.
पूर्ण हेवी आहे.
दरवेळेला आपण व्हाईट घेतो, रेड घेतो, पण हा एकदम मस्त. जसं वर्क राहील तसं प्राइस राहील प्रत्येक one piece.
आता सगळे नवीन माल आलाय, लगेच या तुम्ही, लगेच घेऊन जा. नाही तर आमच्याकडे सगळे बाहेरगावचे कस्टमर येतात, पूर्ण क्वांटिटी पीस घेऊन जातात.
ओ <laughs>
लवकर या, लवकर घेऊन जावा. मनपसंतमध्ये manpasand सारखी वस्तू घेऊन जावा.
हा, manpasand तुमची होईल असंच manpasand शॉप आहे, तुमच्या मनपसंतचे व्यक्ती.
रेंज वाईज पण पूर्ण होलसेल प्राइस येणार आहे. प्राइस तुम्हाला एकदम रिजनेबल, मार्केट कुठे पण तुम्हाला असं माझी प्राइसमध्ये कुठे नाही भेटणार असं कॉन्सेप्ट माझ्याकडे आहे. पूर्ण आम्ही स्वतः बनवतात पूर्ण कॉन्सेप्ट. हे बघा,
वाव, हे तर खूपच सुंदर वर्क केलेलं आहे बघा.
खूप मस्त वर्क आहे आणि घेर तर मस्त.
हे वर्क बघा, पूर्ण हँड वर्क आहे, मोतीनी वर्क केलेलं, हँड वर्क केलेलं आहे. पूर्ण बॅक साईडला पण वर्क आहे.
आणि बाह्या बाह्या किती स्लीव्स किती मस्त आहेत त्याचे, सुंदर
बघा ताईवरती पण लावून दाखवतो बघा कसा लुक येतो बघा. हेअर वगैरे पूर्ण मस्त, फ्रिल वगैरे सगळे येणार.
मस्त.
आता हा एक ट्रेंडी कलर आहे, फुल डिमांड आहे ह्या कलरची. ह्या कलर मध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन बघायला भेटणार.
आणि न्यू फॅन्सी बघा तुम्हाला हातावरती मस्त.
घेर बघा पूर्ण मस्त हेवी घेर येणार,
घेरच बघू आपण केवढा लांब आहे.
फुल हेवी घेर येणार, बॉल गाऊन सारखाच पूर्ण हेवी लुक येणार. बॅक फ्रंट दोन्ही साईडला वर्क येणार. हा पण मस्त कॉन्सेप्ट आहे. आता हा कलरचे भरपूर डिमांड आहे, गोल्डन चॅम्पियन गोल्ड बोलतात त्याला.
हो, रात्रीच्या पार्टी रिसेप्शनसाठी असे कलर आता जास्त यूज होतात.
यस, तर साखरपुड्याला पण घालतात गाऊन, रिंग सेरेमनीसाठी पाहिजे तरी पण हा घालू शकतात तुम्ही.
हो, आता तर <laughs>
कॉन्सेप्ट भरपूर खूप छान आहे. हा पण आहे पेस्टल कलर मध्ये, लाईट कलर कोणाला पाहिजे हा लाईट कलर मध्ये पण मस्त पूर्ण हँडवर्कनी केलेला आहे.
पूर्ण खाली वर्क केलेलं आहे, स्टोन वर्क आहे, हँड वर्क आहे आणि यालाही पूर्ण मस्त घेर आहे.
स्क्रीनशॉट काढा, पत्ता विचारा आणि रेंज विचारा, कितीपर्यंत काय आहे सगळे तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपवरती सांगून देणार.
तर बघा याही पेक्षा अजून सुंदर सुंदर डिझाईन आहे, शॉपला आल्यावरती तुम्हाला भेटेल. यातले आवडले असतील तर यातलेही स्क्रीनशॉट काढा आणि इथं आल्यावरती तुम्हाला अजून नवीन नवीन डिझाईन येतील अजून शॉपमध्ये.
अजून भरपूर आहे. आता मी तुम्हाला दहा दहा पीस दाखवले, अजून भरपूर स्टॉक मध्ये माल आलाय, भरपूर माल आहे. लवकर या, लवकर घेऊन जावा.
तर चला, असे छान छान वस्तू तुम्हाला घ्यायची असेल लग्नासाठी, आता लग्नाचे सीझन आहे किंवा वर्षभर काही काही फंक्शन असतात, कोणाला आवडत असतात असे one piece घालायला, कोणत्याही ठिकाणी आपण आजकाल घालतो, तर या व्हिजिट द्या आणि असे छान छान मनपसंतचे लेहंगे किंवा one piece असतील तर one piece तुम्ही इथून घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चैतन्य की पण आहे.